माणसं जिवंत असल्यावरती त्यांचा आदर करा, माणसं जिवंत असल्यावरती त्यांची सेवा करा, मेल्यावरती नाही. माणसं जिवंत असल्यावरती त्यांच्या मदतीला जा, माणसं जिवंत असल्यावरती त्यांच्या दुःखामध्ये सहभागी व्हा, त्यांच्या आनंदामध्ये सहभागी व्हा. एखादा माणूस जेव्हा आपण ऐकतो की तो हॉस्पिटलमध्ये आहे, आपण जास्त लक्ष देत नाही किंवा केअर करत नाही, ओके ठीक आहे, त्या माणसाला फोन करत नाही किंवा जाऊन भेट देत नाही किंवा त्याला काय आवश्यकता आहे, काय गरज पाहिजे, हे जास्त कधी काय आपण जास्त विचारत नाही, जास्त लक्ष देत नाही. पण जेव्हा आपण ऐकतो की त्या माणसाचा मृत्यू झालेला आहे, निधन झालेला आहे, तो माणूस मेलेला आहे, लगेच आपण आपलं सगळं काही थांबवतो, सगळं थांबवतो. आपण सुट्टी घेतो प्रॉपर, कुठे जिथे जॉबला असेल त्या जॉबवरून आपण एक दिवसाची सुट्टी घेतो, आपल्या गाडीमध्ये पेट्रोल टाकतो आणि दूरचा प्रवास करतो, जेवढं दूर असेल तेवढं, आणि त्याला भेटण्यासाठी जातो, which is called last respect. त्या माणसाला लास्ट respect पे करण्यासाठी आपण जातो किंवा मुठमाती देण्यासाठी जातो. मला सांगा काय फायदा त्याचा? आणि मुळात तो respect आहे का? तो respect आहे का ज्याला आपण लास्ट respect म्हणतो? तो माणूस जिवंत असताना जेव्हा त्याला तुमची आवश्यकता होती तेव्हा तुम्ही आले नाहीत, आणि आता मेल्यावरती फक्त लास्ट respect, फक्त शो ऑफ करण्यासाठी आपण जात आहोत, त्याला काय म्हणायचं? त्याला काय अर्थ नाही. आणि तो माणूस आता तरी बघण्यासाठी आहे का? म्हणून माणूस जिवंत असल्यावरती त्याची सेवा करा, त्याच्या जवळ जा, माणूस मेल्यावरती नाही. एका पॅरिशमध्ये आम्ही होतो आणि त्या पॅरिशमध्ये एका व्हिजिटिंगला आम्ही दोघं फादर्स एका व्हिजिटिंगला गेलेलो असताना एक मुलगा आपल्या आजोबाच्या फोटोला त्यांनी प्लास्टिकचा हार घातलेला आणि बसलेला, तर वडील त्याच्यावर ओरडत होते की मी तुला सांगितलं की आजोबांच्या फोटोला रोज नवीन हार घालायचा, फ्रेश हार घालायचा आणि आजोबांच्या फ्रेमला रोज नमस्कार करायचा आणि मग बाहेर जाताना त्यांच्या फ्रेमला हात लावून बाहेर जायचं वगैरे ना, असं तो मुलाला शिकवत होता. तर काही वेळाने वडील बाहेर गेले, तो फक्त मुलगाच होता. तर तो मुलगा आम्हाला सांगायला लागला दोघं फादरांना, तो सांगतो, फादर हे वडील आता असं सांगतात, पण ते आजोबा जिवंत होते ना तेव्हा त्यांना पाणीसुद्धा दिलं नाही, त्यांचे हाल हाल केले, कधी कधी त्यांच्या प्रॉपर्टीवरून, इस्टेटवरून, पैशावरून त्यांच्याबरोबर भांडत राहिले, कधी त्यांना व्यवस्थित जेवायला दिले नाही, कधी त्यांची व्यवस्थित सेवा केली नाही. आणि आता मेल्यात ना तर मग त्यांच्या नमन करा आणि मग त्यांची सेवा करा, मग त्यांना हे करा, हार घाला, मग त्यांच्या फ्रेमला हात लावा, बाहेर झाला, हे सगळं कशाला दाखवण्यासाठी? आता काय फायदा म्हणे? खूप ठिकाणी परिस्थिती अशीच आहे, माणसं जिवंत असताना आपण त्यांची केअर करत नाहीत, आजी आजोबा म्हणा किंवा कुणी. आणि मग मेल्यावरती मग त्यांच्यासाठी हे करा, मग ते करा, असं करा, तसं करा वगैरे, कशाला, काय फायदा काय? नुसतं शो ऑफ करण्यासाठी, नुसतं दाखवण्यासाठी.